हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. हरिओम. मित्रांनो, आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची षष्टी तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून सतरा मिनिटांनंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. रात्री तीन वाजून दोन मिनिटांनंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे दोस्तो, सूर्योदय सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असणार, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प जो आहे तो म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसते भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादे षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे इंदुवासरे रेवती नक्षत्रे साध्य योग्य कौलवकरण युक्तायाम षष्ठी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नहं मी कडप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. मित्रांनो, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक तीन, चार, सात, तेरा, सोळा, सतरा, वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक चार, दहा, अकरा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चार, सात, दहा, सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, दहा, सोळा आणि सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, सात आणि चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, बारा, तेरा, चौदा, वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तीन, सात, दहा, पंधरा, सतरा आणि एकवीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांची मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करू शकणार नाही. बाकी इतर देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. आणि विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, देवकाळामध्ये करा. घरी करायचे असेल तर थोडेसे सावधान होऊन करायचे मित्रांनो, कारण प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांच्या अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. संबंधित अभिषेक तो जर आपण घेत नसाल तर प्राणप्रतिष्ठा मूर्तीचे करून देखील काही उपयोग होणार नाही. एक दिवस तिला खंडित मानून त्याचे विसर्जन करावं लागेल मित्रांनो. मंदिरामध्ये करत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, कारण त्या ठिकाणी पं पंडिताच्या माध्यमातून विधिवत पूजा अर्चा होत असते मित्रांनो. त्यामुळे त्या मूर्तीमध्ये जागृतपणा राहतो मित्रांनो आणि त्याचे फळ आपल्याला चांगले मिळते मित्रांनो. मंदिरात गेल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटते मित्रांनो, उत्साह वाढतो मित्रांनो आणि मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला काहीतरी प्राप्त होते मित्रांनो, याचा अनुभव येतो मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलींच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो. हा दिन विशेष मित्रांनो षष्टी श्राद्ध कर्म आहे. हे षष्टी तिथीला जर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. अन्यथा आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळणे मुश्किल होते मित्रांनो. हे श्राद्धक्रम आपण पिंडदानयुक्त पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे, अपराह्न काळामध्ये करायचे, घरी किंवा करा किंवा तीर्थक्षेत्री करा, कुठेही करा, पण करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्याचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, क्षमा करा मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा मित्रांनो, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. कारण राहू या दीड तासाच्या काळामध्ये अत्यंत प्रभावी असल्याने आपले कामे बिघडवतो मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु जो वक्री होता बारा ऑक्टोबर पासून ते कालपर्यंत, तो आता स्तंभी होईल पुढचे चार दिवस आणि त्यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. मंगळ मात्र सहा डिसेंबर पासून वक्री झालेला आहे, तो चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे, नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. हे दोन्ही ग्रह जे आहेत मित्रांनो आपणास फळ कसे देतील तर आपल्या कुंडलीशी जसे संबंधित आहे तसेच फळ ते प्रदान करतील. मग ते फळ शुभ असू शकते, अशुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे असू शकते मित्रांनो. स्थानासंबंधी आणि दृष्टी संबंधी मित्रांनो अधिक माहितीसाठी आपल्याला जवळच्या ज्योतिषाशी संपर्क करायला हवा मित्रांनो, तेव्हाच आपल्याला कळेल की हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देणार आहेत ते मित्रांनो. मित्रांनो अग्नी पृथ्वीवर असल्यामुळे आपल्याला जे काही महत्व यज्ञ कर्मकांड नव्याने काही सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहेत ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांग संबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आपल्या मित्र परिवारासह आणि शेअर करा मित्रांनो. आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेव.